काल त्यांची आणि मुख्यमंत्र्यांची भेट झाली मुख्यमंत्र्यांनी त्यांना शब्द दिलाय एकालाही याच्यातल्या सुटू देणार नाही जेवढी साखळी ती सगळी साखळी पकडली जाईल या शब्दाला मुख्यमंत्र्यांनी शेवटपर्यंत खरं भरावं याच्यातला आणि सोमनाथ सूर्यवंशीच्या हत्येमधला एकही आरोपी सुटला तर मात्र अण्णा सरकारची गाठ आमच्याशी आहे okay, okay. आपण मात्र शब्द दिलेला आहे कुटुंबाला जीवा जीव आशेपर्यंत हा समाज तुमच्या पाठीशी राहील आणि धनंजय भैया तुम्हाला जाहीरपणानं पुन्हा एकदा सांगतो वैष्णवी काही समोर संतोष भैयाला न्याय मिळेपर्यंत या राज्यातला एकही माणूस एक इंच सुद्धा मागाटणार नाही मला फक्त एकच मुद्दा आता क्लिअर करायचा आहे ह्या धनंजय मुंडेने जे, मुंडे जे प्रयोग सुरू केलेत या धनंजय मुंडेनं जे षडयंत्र मुंडे सुरू केलेत आणि ते जो लोकांना सांगतोय आता रास्ता रोको करा मोर्चे काढा आंदोलन करा हे धनंजय मुंडेचं काम हे दुसरं कोणाचं नाही धनंजय मुंडे तुमच्या लक्षात येत नाही तुम्ही जास्त खोलात चाललाय ही जर रूढ तुम्ही अशी पाडली संतोष भयाच्या पाठीशी उभारणार आता आरोपीच्या पाठीशी उभारायचं काम तुमच्या लाभार्थी टोळीकडून जर तुम्ही सुरू केलं आणि याच्यानंतर जर तुमच्या घरातलं कोणी मिलं तर मराठ्यांनी सुद्धा असेच मोर्चे काढायचे का हा महाराष्ट्र धनंजय मुंडे नेमका कोणत्या बाजूला घेऊन चाललाय आपण मंत्री पदावरती संविधानाची शपथ घेतलेल्या राज्याचा प्रमुख व्यक्ती म्हणून आपण काम करता आणि तुमच्या लाभार्थी गुंड टोळीला तुम्ही राज्यात आंदोलन करायला लावता आणि आरोपीला साथ देता ही चाललेली दिशा धनंजय मुंडेची चांगली नाही जर राज्यात रूढ पडली कोणाचा माणूस मेला किंवा मारला तर आरोपीला साथ द्यायची तर सगळ्या जाती धर्माचे लोक इथून पुरत तसंच करायला सुरुवात करतील माणूस मेला किंवा मारला की ती जात त्या आरोपीच्याच बाजूने उभा राहणार आणि या राज्यातलं आणि देशातलं पहिलं उदाहरण आहे की धनंजय मुंड्या या गोष्टी त्या गुंड टोळीच्या जीवावरती घडून आणायला लागला मी काय बोललो त्या दिवशी परभणीला अण्णा फोन चालू मी परभणीला त्या दिवशी काय बोललो धनंजय देशमुखांना त्या धनंजय मुंड्याच्या लोकांना धमकी दिली या राज्यातले लोक म्हणतात जर संतोष देशमुखांच्या वेळेस त्याच वेळेस अॅट्रॉसिटी अॅक्ट एक दाखल झाला असता तर आपल्या संतोष देशमुखांचा खून झाला नसता जर तो गुन्हा दाखल करून घेतला असता तर संतोष भैया देशमुखांचा खून झाला नसता तसंच पुन्हा आम्ही सुद्धा डोक्यात आणलं जर पोलीस स्टेशन मध्ये रावी धनंजय देशमुखांना त्या धनंजय मुंड्याचे लोक धमकी द्यायला लागले आणि आपण जर बोललो नाही तर तसाच जर हा खूप जनतेने सावध व्हायला पाहिजे होत तुम्ही धनंजय देमुखांना धमकी देता गुंडाला बोलायचं नाही गुंडाला बोलायचं नाही काय चूक केली वंध्याला धमकी दिली का कुठल्या धनगराला दलित मुस्लिमाला मायक्रो ओबीसीला अरे धनंजय मुंडे आमच्या रक्तात नाही येते आमचे रक्त ये पवित्रेत आम्ही राय जातीवाद करत आतापर्यंत एकाही जातीला दुखावलं नाही होय नेत्याला मी सोडत नाही सोडणार सुद्धा नाही जातीवाद हे आम्हाला शिवत नाही तुझं पाप झाकण्यासाठी आता ओबीसीचा आसरा घ्यायला लागलाय धनंजय मुंडे पारा घेणार आणि पंघरून घेतोय कि ओबीसीवर अन्याय होतोय ओबीसीचा काय समज त्याच्यात खून करणार तुम्ही पापी बनणार तुम्ही आणि त्याच्यात ओबीसीला ओढणार आम्ही कुठल्याही जातीला बोललेलो नाही आणि कधी बोलणार सुद्धा नाही पण गुंडाला सोडणार नाही माझ्यावर किती केसेस केल्या आता केसेसचा सपाटा उठला माझ्यावर पहिलेच तुमच्या मुख्यमंत्र्यांनी माग यासाठी लावली त्याला मी त्या संतोष भाईना न्याय देण्यासाठी माझ्यावर एक हजार केस झाल्या तरी मनोज जरांग सारखे <laughs> गोरगरीब मराठ्यांच्या लेकराला आरक्षणातून न्याय देण्यासाठी माझ्या विरोधात किती हे शंडाच्या टोळ्या उभा राहिल्या गुंडाच्या टोळ्या उभा राहिल्या तरी धनंजय मुंडे मनोज जरांगे हटत नाही काय केस तुला काय करायची गोर गरेब मला अन्याय झाल्याला मी सहन नाही करू शकत मी न्यायासाठी लागणार आहे पण मी जातीवाद करत नाही तुझी लाभार्थी टोळी आणखीन तरी धनंजय मुंडे तिला थांबव तू खोलात चाललाय तू फसत चाललाय तू फसणार आता तू मला खेटलाय आता बघतो तू तू हे इतके मॅटर आहे परळीपासून मुंबई पर्यंत पण मग पंचवीस जो उपशन होऊन तुला कचकाच दाखवतो आता मन कस तो आहे माग लागत <laughs> मा नादा ला मी त्यांच्या त्यांना अर्ध ध्यानात राहिलं मी अर्धा गेलेलो मी बे काय सुईचा नाही मी पंचवीस दिवसात त्या धन्यामुंड्याचं नाव घेतलं का तोंड रस्वता नाव घेतलं तो आहे सारख्या आम्ही आम्हाला ओरिजिनल लोक लागते त्याचं नाव घेतो आम्ही आपल्या त्यातल्या ले, माधुर्याचं नाव नाही घेत आम्ही आणि तुम्हाला वाटतं तुम्ही लाड अरे मराठी लाड मोठे जायला येत मग माग लागल्यावर तो काय आहे पंच का पाला आहे पण आम्हाला हे राज्य शांत ठेवायचं इथं कायदा सुयस्थ बिघडू द्यायची नाही गुंडाला बी बोलायचं नाही का त्याच्या गुंडानं धनंजय देशमुखाला धमकी दिली म्हणून त्या गुंडाबद्दल आम्ही बोललो आणि तुम्ही म्हणता आमच्या जातीला बोललो तुमच्या राज्याचा काय असं मत त्याचे आरोपी तो आरोप मी एकदा उपोषण पंचवीस तारखेच संपलं माझ्याकडे याकड जे जे गाबा येईल मी बी तुमच्यासारखा एक माणूस सांभाळून ठेवतो गाबा तुमच्याकडे एक माणूस गाबा सांभाळाला पट्ट्याकडे मोठा आणून द्यायला लागले इंग्लिश इंग्लिश सोडून देतो मराठी मराठी धरतो याचा भुक्ता मी आता तो ना द्यायला लागलाच ना मग थोपड नाव घेतलं नाही राहू मी वीस पंचवीस दिवस झालं तो मंत्री होय आमदार होय सरपंच होय नाही तिकडे वड्यावड्याने हिंड मला घेणं का तो आणि तू तो तीर मार्या लागून गेला मी मोजित असतो का तुझ्यासारख्याला सारख्या तू कोण मार्या लागून गेला तो नावच घेतलं नाही तरी म्हणतोय ते कसली बद घेऊ तिथं किरण लागलेली शिळेची शेफ्टी बोलते ज्या असं करतो तसा करतो अरे मी किती केलोच आहे त्या लयचर कसा फेसबुक पाळला होता त्यांचा दोन्ही दोन्ही हाताने पुसत होते इतका जिप्पा बाहेर पाळल्या होत्या <प्रावा> काय काय बोलावं आम्ही तुमच्या जातीविषयी आदर सन्मान करतो आणि तुम्ही विकत भांडणं घेता काही कारण नसताना धनंजय देशमुखांनी त्या धमकीचं नारे राहावीचा कळक माहीत पाहायच्या आगमस्तकात गेला पंचवीस ते सव्वीस दिवसानंतरच मी नाव घेतो तोपर्यंत नाही तरी वरच्या उठित होई दा टोळी धरून आणतो ते लाभार्थी कुणाचा विमा खाल्ला काही कागद आणलं का त्याच पंचवीसच्या नंतर पंचवीसच्या नंतर तोवर त्यांच्या गर्दी या धनंजय मुंडेने टोळ्या सुरू केल्या लाभार्थी पिक के विमा खाणाऱ्या राख खाणाऱ्या गावऱ्या खाणाऱ्या डोंगर खाते दगड खाते गोटे खाते संडास बाथरूम खाल्ले का <laughs> सगळ्या काल्या भंगार आणि एवढी पत होती या जातीची यांच्या समाजाची पुरी पत घातली या नाशक्या पाच पन्नास लोकांनी टोळ काय ना त्यांच्या जातीची पुरी पत घातली तरी या धनंजय मुंड्याला आणखीन सुधारा की आपण कोणामुळे फसायला लागलो त्यांचीच पाठराखण करतोय आणि आपल्या विरोधात टोळ्या उठवतोय तो लाभार्थी टोळ्या प्रत्येकाचं काही ना काहीतरी घडलेलं असत आता तू आम्हाला खेटलाय मला गुन्हे दाखल करायला लावतो देशमुखांच्या त्या धनंजय भयाच्या पाठीमाग तुझ्या गुंड लावतो बघू पंचवीसच्या नंतर तू कुठं जात नाही मी भी कुठं जात नाही आणि बेयात पेत नसतो मी धनंजय मुंडे ते बंकारे पुढे तरी बेयात पीत नसतो तू पंचवीसच्या नंतर भेटू आता जरा याग याच्यातच भेटायला लागल ते लय चाभरे तसंच भेटायला लागल मला असं वाटतं कारण आपण येत मो काय मनाचे आपण जातो खरं बोलून खरं पचाना खरं पचत नाही यांना खरं पचायलाच ना। खर ना तयार नाही हे खरे हकीकत मान्यच करायला तयार नाही आता पंचवीस तारखेपर्यंत शांत राहतो एकदा माझं गोर गरिबांचं एवढं आरक्षण एकदा पंचवीस जानेवारीच्या उपोषणाच्या नंतर झालं की आपण कायदेशीर भेटायचं म्हणतोय तो कायदेशीरच भेटू आता त्याला माझी हात जोडून तुम्हाला सगळ्यांना विनंती देशमुख कुटुंबियाच्या पाठीशी शेवटपर्यंत वैष्णवी लिकेनं आपल्याला हाक दिलेली सगळे ताकदीनं न्याय मिळेपर्यंत सूर्यवंशी उभारा की तुम्हाला हात जोडून विनंती करतो आणि थांबतो धन्यवाद जय शिव चल का तुमचं सर्वजणांना विनंती आपण आहे ठिकाणी जागेवर उभं राहावं रस्मगीताने या सभेचं समापन होणार आहे या आक्रोश मोर्चेच जी सभेमध्ये रूपांतर झालं त्याच राष्ट्रगीतने या ठिकाणी समापन होईल सर्वांना विनंती की आहे त्या ठिकाणी प्रत्येकाने जागृती उभे राहावं